बघा, सोबतच्या आकृतीतील चौरसाचे क्षेत्रफळ 784 चौरस एकक आहे, तर आकृतीतील रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न आहे सर. ही आकृती आहे मित्रांनो चौरसाची. प्रश्नामध्ये चौरसाचं क्षेत्रफळ दर्शवलं 784 चौरस एकक. मुख्य प्रश्न विचारला रेखांकित भागाचे क्षेत्रफळ, आकृतीतील रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढा असा प्रश्न आहे सर. करायचं काय, या आकृतीमध्ये दोन अर्धवर्तुळ तुम्हाला दिसत असतील. ह्या दर्शवल्या एकूण क्षेत्रफळातून अर्थात या चौरसाच्या एकूण क्षेत्रफळातून या दोन अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ वजा करा, येणारी वजाबाकी म्हणजे रेखांकित भागाचं क्षेत्रफळ. काढायचं कसं उत्तर लक्षात घ्या. या एकूण चौरसाचं क्षेत्रफळ मित्रांनो बारीक लक्ष द्या, 784 चौरस एकक आहे, सेंटीमीटर नाही, मीटर नाही, किलोमीटर नाही, हे एकक आहे चौरस एकक. मग आता ह्या एकूण चौरसाचं क्षेत्रफळ आम्हाला दर्शवलं, यावरून चौरसाची बाजू आम्ही काढू शकतो. कशी चौरसाची बाजू काढायची, ती काढत असताना हे जे क्षेत्रफळ आहे ते वर्गमुळात टाका. टाकलं सर, हे मात्र चौरस एकक आहे हे ध्यानात ठेवा. आता चौरसाची बाजू आम्हाला मिळेल, चौरसाची बाजू अर्थात 784चं वर्गमूळ, वर्गमूळ घन घनमूळ पाठ करा. 28चा वर्ग 784 अर्थात 784चं वर्गमूळ 28. हे उत्तर आलं चौरस एककमध्ये. याचा अर्थ दर्शवल्या या चौरसाच्या एकूण क्षेत्रफळावरून आपल्याला बाजू काढता आली आणि ती बाजू म्हणजे मित्रांनो ही बाजू चौरसाच्या सर्व बाजू सारख्या असतात. ह्या सर्व बाजू ही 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 सारख्या असतात. सर्व बाजू असणाऱ्या या सर्व बाजूची लांबी 28 चौरस एकक असणार. मग आता लक्षात घ्या, ह्या सुद्धा बाजूची लांबी 28 चौरस एकक. ओके, ह्या सुद्धा बाजूची लांबी 28 चौरस एकक आणि ह्या सुद्धा बाजूची लांबी 28 चौरस एकक. का हो सर? तर चौरसाच्या सर्व बाजू सारख्या असतात. मग आता काय करायचं, ही सर्व बाजूची लांबी 28 चौरस एकक आहे.
तुम्ही सांगितलं प्रारंभी सर दोन अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ या एकूण वर्तुळातून वजा करा, पण ह्या अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला त्या अर्धवर्तुळाची त्रिज्या माहीत असणं गरजेचं. मग त्रिज्या माहीत करून घेण्यासाठी आलेल्या ह्या बाजूला अर्थात 28 चौरस एककाला 2 न भागा. भागलं सर, हा भाग 14 न गेला म्हणजे 14 ही असेल या मित्रांनो अर्धवर्तुळाची त्रिज्या. ओके, ही जी बाजू आली 28 तिला 2 न भागा, येणारं उत्तर 14. याचा अर्थ त्रिज्या बरोबर इथं लिहितो अंतर्भागात 14 चौरस एकक. याही अर्धवर्तुळाची आणि याही ही त्रिज्या आम्हाला अर्धवर्तुळाची मिळाली. तुम्ही म्हणता ह्या क्षेत्रफळातून ह्या दोन अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ वजा करा. मग आता ह्या दोन अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ कसं काढायचं? हे एक अर्धवर्तुळ आणि हे एक अर्धवर्तुळ, अर्धवर्तुळ झाले दोन. त्या दोन अर्धवर्तुळाची बेरीज जर केली तर एक पूर्ण वर्तुळ होते. मग आम्ही इथं सरळ वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे लक्षात घ्या क्षेत्रफळ हे सूत्र लिहायचं काढण्याचं, पाय आर वर्ग. आता हे अर्धवर्तुळ आणि हे अर्धवर्तुळ, दोन अर्धवर्तुळाची बेरीज एक पूर्ण वर्तुळ. त्रिज्या तर आम्हाला माहीत झाली. वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र पाय आर वर्ग. या पायची किंमत 22 सप्तमांश गुणिला त्रिज्या 2 दा लिहा गुणिला स्वरूपात, जसं की 14 गुणिला 14 मांडले सर. आता भाग द्या, 7 दोन्ही 14, उरले 22 गुणिला 2 गुणिला 14, हा गुणाकार करा 44, परत गुणिला 14, 14 चौक 56 5 आणि 14 चौक 56 आणि 5 61. हे चौरस एकक. हे मित्रांनो या दोन अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ आलं. आता तुम्ही म्हणले होते सर ह्या चौरसाच्या एकूण क्षेत्रफळातून ह्या दोन अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ वजा करा. मग करा वजा. ही वजाबाकी इथं करतो मी, लक्षात घ्या. क्षेत्रफळांची लक्ष द्या, लक्ष दिल्याशिवाय लक्षात काहीच येत नाही. हे चौरसाचं क्षेत्रफळ वाटल्याशी तर लिहितो, चौरसाचं क्षेत्रफळ वजा दोन अर्ध वर्तुळाचं क्षेत्रफळ. चौरसाचं क्षेत्रफळ 784 वजा हे दोन, हे वर्तुळाचं क्षेत्रफळ म्हणजे या दोन वर्तुळाचं क्षेत्रफळ, आपलं दोन अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ आहे, ते वजा करायचं आपल्याला 616.
आणि ही वजाबाकी म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ही वजाबाकी मित्रांनो 168 चौरस एकक. ही वजाबाकी काय हो? ही वजाबाकी म्हणजे आपल्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर, अर्थात रेखांकित भागाचं क्षेत्रफळ. लिहितो वाटल्यास रेखांकित भागाचं क्षेत्रफळ बराबर 168 चौरस एकक. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.